हो आज भगवान श्रीरामांच दर्शन घेतलं आरती पण केली विधिवत पूजा पण केली आणि आशीर्वाद पण घेतला आणि आज आमचा भारतवासियांचा आनंदाचा दिवस होती खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर भगवान श्रीराम आज अयोध्येमध्ये विराजमान होता हा भारतवासियांसाठी आज प्रचंड आनंदाचा दिवस आहे आणि तो आनंदाचा दिवस आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये साजरा केला पाटील साहेब आनंदाचा दिवस आहे मात्र त्यावरून सुद्धा राजकारण केलं के जाते हा सोहळाने केला केलाय टीका केली जाते तुम्ही कशा प्रकारे मी नाही तसलं काय बघणार भाजप असून तिकडे काँग्रेसचा असून काही बियासराम असून आम्ही भारतवासी आहे सगळ्या जनतेचा आनंदाचा क्षण आहे भारतवासी यांचा खूप दशकांनंतर ही प्रत्यक्ष आता संपली आणि ज्या आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगला आणि पूर्ण भारतवाशी आज आनंद मोठ्या सा उत्साहात साजरा करत आहे कारण हिंदू धर्माचा तो गर्व आहे स्वाभिमान आहे आणि आज भगवान श्रीराम अविद्येत विराजमान झाले आणि देशभर आनंद उत्सव साजरा सा आहे तसा आम्ही आज केला मराठा आरक्षण मिळावं म्हणून नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू <laughs> <laughs> कारण हे त्यांचं त्यांचं चाललंय त्यांचं त्यांचं चाललंय म्हणलं कशाला उद्या उद्या साकडं वेगळं घालतो मी आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातला आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला आरक्षण मिळाल्यावर अयोध्ये जाणार हो त्यांना रेल्वेच बघा भरून जाते अयोध्या बाकीच्या घरी म्हणजे रेल्वे भरून येतात आपल्या बघा रेल्वे जातात काय नाही त्यांना नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी